चुलतय वारली सवर्णाची ताटाओ जमाज जमाजला रुके गोले की तुझ्यासाठी मी भोजना रांधली ओ. काही करू काका तुझे खिरी भोजनाला माझ्या सासूनी आरत्या उजलिल्या ओ भोजनाला माझ्या सासूने आरत्या उजलिल्या
पळू नको तू बस.
आजी आजी
ओ.
या इकडे.
आजीनी
वाई. अगं बाई, हो भावाच ना मग आजी तुझ्या सासूचा आणि ससराचा
भावाचा बोलते.
भावाचा काय?
फिर बोलली तुला आजी वाटला.
तू तुझी ही पोर ना?
माझी पोर ना, नात माझ्या लेकाची मुलगी, नात नात
नात नाती सासरी जाय काय
अजून
पट.
प्रतीक्षा म्हणा झाला निवार आ तिच्या आजीला गैवरलो तील ओ आजीनी रांधली खिरी का भोजेना आजान भरली दापोली शहराला
पोरी मी बरोबर बस. अजून एकदा तुझ्या यांनी नाही घालला. दापोली दापोली.
इकडे आले माझ्या मागे जास्त नव्हतं, ते डॉक्टर नको बोलले
प्रतीक्षा नवरी
हा,
ना.
उतरली दापोली शहराला
आजीच्या
हे आपण काढून ठेवली नाही.
जाऊनी सांगावा तिच्या यजमानी ससऱ्याला सुमोगारी पाठवावी माझे लाडके नातीला सुमोगारी पाठवावी माझे लाडके
वा वा, छान छान. ह्या सगळ्या मुकी आहेत, कोणच बोलत नाहीये.
आज लेटच बोलेल, उद्या काय येणार आहे बोलायला?
नातीला. बार झाला बार झाला भादाव शहराला प्रतीक्षा नवरी उतरली दापोली शहराला प्रतीक्षा नवरी उतरली दापोली शहरा सुमोगारी पाठवावी माझ्या माहेर कराना सुमोगारी पाठवावी माझे माते माणसाना.
गाण्याला आले बघ. गाणं
ऐकला गाणं ऐकली
एकटीच येऊ का? त्याला आणि काय घेऊन
गाणं बरं आले बघ ही.
गाणी बेस काम नाही आपण गाणी.